प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण raj thackeray आणि uddhav thackeray यांनी एकत्र यावं ही तमाम मराठी जनतेची इच्छा या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येतील का असा प्रश्न महाराष्ट्राच्या समाज जीवनामध्ये किंवा महाराष्ट्रातील जनतेमध्ये एक सातत्याने विचारला जात होता. raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र यावेत ही बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा होती. अर्थातच जे बाळासाहेब ठाकरे यांना शक्य झालं नाही ते devendra fadnavis यांनी शक्य करून दाखवलं, असे उद्गार स्वतः raj thackeray यांनी काढलेले आहेत. हिंदीची सक्ती या विरोधात raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आले, परंतु raj thackeray आणि uddhav thackeray हे ज्या परिस्थितीमध्ये एकत्र आलेले आहेत ती परिस्थिती खरं तर वेगळी आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा मोठा झंझावात आहे. भारतीय जनता पक्षाला विधानसभा निवडणुकीमध्ये न भूतो न भविष्यती असं यश मिळालेलं आहे. भारतीय जनता पक्षाचे 132 आमदार निवडून आलेले आहेत आणि एकंदरीत महायुतीचे जवळजवळ 236 आमदार निवडून आलेले आहेत. आतापर्यंत महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात एवढं मोठं यश, राजकीय यश कोणत्याही आघाडीला मिळालेलं नाही. ते यश भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या महायुतीनं मिळवलेलं आहे. uddhav thackeray यांच्या पक्षाला लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये यश मिळालं, परंतु विधानसभेला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. परंतु दुसऱ्या बाजूला raj thackeray यांनी लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचं बिनशर्त समर्थन केलं. त्याचबरोबर विधानसभेला 125 उमेदवार उभे केले, परंतु raj thackeray यांच्या पक्षाला एकही आमदार निवडून आणता आला नाही. म्हणजेच एक प्रकारे raj thackeray यांचा पक्ष किंवा raj thackeray यांचं एकंदरीत राजकारण किंवा uddhav thackeray यांचा पक्ष आणि एकंदरीत त्यांचं राजकारण सध्या मोठ्या संकटामध्ये दिसत आहे. या राजकीय संकटामधून बाहेर पडण्यासाठी आणि एकंदरीत राजकारणामध्ये भारतीय जनता पक्षाला समोर टिकाव धरण्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल हे दोन्ही ठाकरे बंधूंना खरं तर उमगलेलं आहे. कारण raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आले तर महाराष्ट्राचं राजकारण बदलू शकतं आणि एक नवा नॅरेटिव्ह राजकारणामध्ये तयार होऊ शकतो, याची जाणीव महाराष्ट्रातील सर्वच पक्षांना आहे आणि पक्षातील महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नेत्यांना आहे किंवा तमाम मराठी जनतेंना सुद्धा आहे. त्याचबरोबर raj thackeray आणि uddhav thackeray यांनी एकत्र यावं अशी महाराष्ट्रातील तमाम बहुसंख्य जनतेची इच्छा देखील आहे. raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आले तर महाराष्ट्राचं राजकीय चित्र बदलू शकतं अशा प्रकारचा एक मतप्रवाह महाराष्ट्रामध्ये आहे. raj thackeray आणि uddhav thackeray यांनी एकत्र येऊ नये ही खरं तर भारतीय जनता पक्षाची आणि eknath shinde यांच्या शिवसेनेची इच्छा आहे. जर raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आले तर भारतीय जनता पक्ष असेल, त्याचबरोबर eknath shinde यांची शिवसेना असेल, या दोन्ही पक्षांचं मोठं राजकीय नुकसान होऊ शकतं. कारण ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकीमध्ये जरी या raj thackeray यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आणि uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या शिवसेनेला जरी मर्यादित यश मिळालं असलं तरी सुद्धा या दोन्ही पक्षांना मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये किंवा एकंदरीत पुणे असेल, नाशिक असेल, मुंबईशी कनेक्टिंग जोडून असणाऱ्या महानगरांमध्ये ज्या पद्धतीनं मतदान मिळालेलं आहे ती आकडेवारी पाहायला गेलं तर raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आले तर त्याचा मोठा परिणाम किंवा त्याचं मोठं नुकसान हे महायुतीला सोसावं लागू शकतं आणि त्यामुळे फायदा हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेला होऊ शकतो, म्हणजेच uddhav thackeray यांच्या शिवसेनेला होऊ शकतो. म्हणजेच raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आल्यामुळं ठाकरे ब्रँड पुन्हा एकदा रिवाईव्ह होऊ शकतो आणि दोन्ही पक्षांना राजकीय यश मिळू शकतं. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये गेल्या 2014 पासून महाविकास आघाडी सरकारचा 2-2.5 वर्षाचा काळ सोडला तर भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवरती आहे आणि प्रामुख्याने devendra fadnavisच मुख्यमंत्री आहेत. मधले 2-2.5 वर्ष महायुती सरकारचे मुख्यमंत्री म्हणून eknath shinde यांनी कामकाज पाहिलेलं आहे. परंतु एवढ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्षाचंच वर्चस्व हे खरं तर महाराष्ट्रामध्ये राहिलेलं आहे, परंतु केंद्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवरती आहे आणि ज्या पद्धतीनं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असतील, गृहमंत्री अमित शहा असतील किंवा एकंदरीत महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचं सरकार असेल, यांच्या कार्यकाळामध्ये मुंबईमधील मोठ्या प्रमाणात उद्योग व्यवसाय हे गुजरातला गेले. मुंबईमधील महत्वाची आर्थिक केंद्र गुजरातला हलवण्याचा प्रयत्न झाला, म्हणजे एक प्रकारे मुंबईचं आर्थिक महत्व कमी करण्याचा प्रयत्न झाला. त्याचबरोबर दिवसेंदिवस मुंबईमधील मराठी टक्का किंवा मराठी लोकांचं प्रमाण कमी होतंय. त्याचबरोबर मुंबईमध्ये मराठी जनतेला राहण्यासाठी त्याचबरोबर घर असेल किंवा नोकरी किंवा व्यवसाय करण्यामध्ये मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय, असं एक वातावरण आहे. त्यामुळे कुठेतरी आणि एकंदरीत महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी करण्याचा डाव सुरू आहे असं एक चित्र तयार होताना दिसते. त्यामुळे एकंदरीत सध्या मराठी माणूस हा मुंबईमध्ये स्वतःला असुरक्षित समजू लागलेला आहे आणि या असं असुरक्षित वातावरणामध्ये आणि ज्या पद्धतीनं सध्या बेरोजगारीचं प्रमाण वाढत आहे, सातत्याने महागाई वाढत आहे, त्यामुळे कुठेतरी लोकांच्या समस्या वाढत आहेत. या अशा असुरक्षित वातावरणामध्ये सरकार आपले निर्णय रेटताना दिसत आहे. म्हणजेच लोकांना गृहीत धरून सरकार निर्णय घेते. त्यामुळे कुठेतरी मराठी जनता किंवा मराठी भाषेचा मुद्दा असेल, म्हणजेच की राज्य सरकारचा निर्णय असतील किंवा केंद्र सरकारचे निर्णय असतील, म्हणजे हिंदी सक्तीचा निर्णय असो किंवा सरकारने घेतलेले वेगवेगळे निर्णय असो, त्यामुळे कुठेतरी मराठी माणूस हा सरकारच्या या निर्णय प्रक्रियेबद्दल नाराज दिसतोय. आणि एकंदरीत महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं राजकीय युती आघाडी ज्या पद्धतीनं गेल्या 5 वर्षामध्ये झाल्या, ज्या राजकीय उलथापालथी झाल्या, त्यामुळे कुठेतरी राजकीय नेत्यांवरील विश्वास हा जनतेचा कमी होताना दिसतोय. त्यामुळे एक नवा आशेचा किरण म्हणून raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या युतीकडं म्हणजे एक नवा पर्याय म्हणून लोक पाहताना दिसत आहेत. कारण सध्या भारतीय जनता पक्षाचं जे सत्तेचं राजकारण सुरू आहे आणि ज्या पद्धतीनं पक्ष फोडाफोडी सुरू आहे आणि ज्या पद्धतीनं ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप असतील, गुन्हेगारीचे आरोप असतील किंवा केसेस असतील, अशा लोकांना किंवा अशा नेते मंडळींना आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचं सुरू केलेलं आहे आणि सत्ता टिकवण्यासाठी ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाकडून कसरत सुरू आहे ते पाहता आणि ज्या पद्धतीनं निर्णय प्रक्रिया राबवली जात आहे ते पाहता कुठेतरी जनता ही या सरकारवरती प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मोठ्या प्रमाणात नाराज आहे. सर्वसामान्य जनतेला एक नवा पर्याय पाहिजे आणि तो नवा पर्याय raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या रूपात मिळू शकतो किंवा भारतीय जनता पक्षा विरोधात जो एक राजकीय असंतोष आहे आणि एक राजकीय स्पेस जी विरोधकांसाठी शिल्लक आहे ती स्पेस हे दोन्ही नेते एकत्र आले तर भरून काढू शकतात आणि एकंदरीत मराठी माणसाला किंवा मराठी माणसाचा आवाज बनून सरकारच्या विरोधात ते मोठ्या प्रमाणात सरकारच्या विरोधात आवाज उठवू शकतात किंवा मराठी माणसाचा आवाज ते सरकारपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचवू शकतात, असा एक आशावाद महाराष्ट्र मुंबईमध्ये असेल किंवा महाराष्ट्रातील इतर भागामध्ये सर्वसामान्य लोकांना वाटत आहे. त्यामुळं raj thackeray आणि uddhav thackeray यांनी एकत्र यावं ही खरं तर मराठी माणसांची इच्छा प्रामुख्याने दिसते किंवा बहुसंख्य मराठी जनांची ती इच्छा दिसते. सध्याच्या असुरक्षित अशा राजकारणामध्ये कुठेतरी एक नवा पर्याय म्हणून या दोन नेत्यांच्या एकत्र येण्याकडं पाहिलं जातंय. अर्थातच raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येण्याबाबत uddhav thackeray हे जास्त सकारात्मक दिसत आहेत, तर raj thackeray सावध भूमिका घेताना दिसत आहेत. परंतु raj thackeray यांनी एका मुलाखतीमध्ये ठाकरे ब्रँड टिकणार आणि ठाकरे ब्रँडचं अस्तित्व कायम राहील हे जे एक वक्तव्य केलेलं आहे आणि एकंदरीत मराठीच्या मुद्द्यावरती raj thackeray आणि uddhav thackeray ज्या पद्धतीनं एकत्र आले आणि एकंदरीत दोन नेत्यांमध्ये ज्या पद्धतीनं अंडरस्टँडिंग पाहायला मिळालं आणि ज्या पद्धतीचा प्रतिसाद सर्वसामान्य जनतेकडून त्या कार्यक्रमामध्ये पाहायला मिळाला तो पाहता या दोन नेत्यांनी एकत्र राहावं ही बहुसंख्य मराठी जनतेची इच्छा दिसते आणि त्या एकंदरीत इच्छेचा सन्मान म्हणून किंवा एकंदरीत तो एक दबाव म्हणून या दोन्ही नेत्यांना एकत्र यावं लागेल. त्याचबरोबर जर या दोन्ही नेत्यांना आपला पक्ष टिकवायचा असेल, आपलं पक्षाचं राजकीय भविष्य सुरक्षित करायचं असेल आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाचा मुकाबला किंवा सामना चांगल्या ताकदीने करायचा असेल आणि एकंदरीत राजकीय यश संपादन करायचं असेल, ती मुंबई महानगरपालिका निवडणूक असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक असोत किंवा येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत जर यश संपादन करायचं असेल तर दोन्ही नेत्यांना एकत्र राहावं लागेल. हे दोन्ही नेत्यांना चांगलंच माहीत आहे. कारण भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीनं राजकारण करतोय, भारतीय जनता पक्षानं आतापर्यंत गेल्या 10-12 वर्षामध्ये आपल्या मित्रांनाच पहिल्यांदा गिळंकृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा त्यांचं राजकीय महत्व कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्ष असेल, त्याचबरोबर बिहारमध्ये जनता दल युनायटेड असेल किंवा तमिळनाडूमध्ये AIDMK असेल, ही त्याची ठळक उदाहरणं आहेत. किंवा कर्नाटकमध्ये जनता दल सेक्युलर पक्ष असेल, ही त्याची महत्वाची उदाहरणं आहेत.
म्हणजेच भारतीय जनता पक्ष हा पहिल्यांदा आपल्या मित्रांना, त्या मित्रांचा राजकीय प्रभाव कमी करण्याचा प्रयत्न करतो. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या मदतीनेच खरं तर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये वाढला, परंतु त्याच शिवसेनेला भारतीय जनता पक्षाने कमकुवत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण एका शिवसेनेचे दोन तुकडे खरं तर भारतीय जनता पक्षानेच केलेले आहे. त्यामुळे शिवसेनेची ताकद जेवढी विखुरली जाईल, ठाकरे ब्रँड जेवढा कमजोर होईल, तेवढा अधिक फायदा हा भारतीय जनता पक्षाचा होणार आहे. त्यामुळं आणि विशेष करून मराठी मतदारांमध्ये जेवढी जास्तीत जास्त विभागणी होईल तेवढा फायदा हा भारतीय जनता पक्षाला मुंबई महानगरपालिका निवडणुकीत मिळणार आहे. मुंबई महानगरपालिका निवडणूक जिंकणं ही भारतीय जनता पक्षाची खरं तर जुनी इच्छा आहे, परंतु मुंबई महानगरपालिका टिकून, मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ता टिकून राहावी ही uddhav thackeray यांच्या राजकीय अस्तित्वाच्या दृष्टीनं किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राजकीय अस्तित्वाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण मुंबई महानगरपालिका निवडणूक जर ठाकरे आणि म्हणजे raj thackeray आणि uddhav thackeray यांनी जिंकली तर त्याचा एक वेगळा मेसेज महाराष्ट्राच्या राजकारणात जाऊ शकतो आणि राष्ट्रीय राजकारणात सुद्धा जाऊ शकतो. त्यामुळं सध्या raj thackeray आणि uddhav thackeray यांनी एकत्र यावं ही जरी या दोन नेत्यांची राजकीय अपरिहार्यता किंवा राजकीय गरज किंवा राजकीय सोय जरी असली तरी सुद्धा ती तमाम तमाम मराठी जनतेची देखील इच्छा आहे. कारण सध्याच्या असुरक्षित राजकीय वातावरणात एक आशेचा किरण किंवा एक राजकीय पर्याय म्हणून मराठी जनता खरं तर या दोन नेत्यांकडे पाहते. कारण सध्या काँग्रेस पक्ष महाराष्ट्रामध्ये म्हणावासा लोकांचा आवाज बनताना दिसत नाही किंवा शरद पवार यांचं वय पाहता त्यांच्या पक्षाकडून सुद्धा एक मोठी आशा दिसत नाही. परंतु uddhav thackeray आणि raj thackeray यांच्या एकत्र येण्यामुळं मराठी माणसाचा एक आशेचा किरण त्यांच्या मनामध्ये खरं तर जागृत झालेला आहे आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाला किंवा भारतीय जनता पक्षाच्या एकंदरीत सत्तेच्या राजकारणाला एक पर्याय म्हणून, एक पर्याय म्हणून raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या एकत्र येण्याकडं मराठी जनता आशेने पाहते. त्यामुळं raj thackeray आणि uddhav thackeray खरंच एकत्र येणार का आणि एकत्र आले तर त्यांची युती ही विधानसभेपर्यंत टिकणार का, हा खरं तर मोठा चर्चेचा प्रश्न आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.